गर्दी होई, चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा. आठवा आठवा गणपती.
तर राम राम मंडळी, Marathi Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज झालं असं की आपल्या मंडळात होतं भजन आणि नुसतीच पोरं आरती करून माघारी आलेली आणि आता इथं भजनासाठी पोरं एक एक जमायला सुरुवात झालेली. इकडं भाऊ लगेच पटापटा आला, म्हणला भजन कसं चालू होतंय आणि कधी चालू होतंय. लगेच येऊन आतमध्ये बसला. त्याच्यानंतर आता इकडं भजनी मंडळी पण आली आणि भजनाला सुरुवात झाली ती अशा प्रकारे.
आणि अशा प्रकारे आपल्या मंडळातला भजनाचा कार्यक्रम निर्विघ्नपणे बाप्पाच्या कृपेने पार पडला. आणि त्याच्यानंतर मग आपल्या मंडळातील धडाड्याचे कार्यकर्ते अक्षय जाधव याला आपण सांगितलं की त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान कर. भावाने लगेच त्यांच्या हातात शाल आणि श्रीफळ दिलं आणि त्यांचं आभार मानलं.
गणपती पुंडलिक हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगलमूर्ती.
आणि अशा प्रकारे आपल्या ब्लॉगचा इथे शेवट होतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.